मित्रांनो, निसर्ग म्हटलं की जो आनंद पैशाने विकत घेता येत नाही आणि तो आनंद मात्र निसर्ग आपल्याला सहजपणे देऊन जातो. असा जगात एकही व्यक्ती नसेल की त्याला हा आनंद घ्यावासा वाटणार नाही. निसर्गाचं आणि मनुष्याचं नातं हे अतूट आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पाटील best three hacker या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपला सर्वांचा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण नेहमीच कुठे ना कुठेतरी फिरण्यासाठी जात असतो किंवा नेहमीच आपण कुठे ना कुठे ट्रॅकिंगसाठी जात असतो आणि ट्रॅकिंगसाठी जात असताना निश्चितच आपण गडकिल्ले हे सर्वात महत्त्वाचे ट्रॅकिंग म्हणून ट्रॅकिंग पॉईंट म्हणून निवडले जातात. परंतु त्यावेळी आपल्याला निश्चितच साधनसामुग्री जवळ नसल्या कारणाने आपल्याला थोडीशी अडचण निर्माण होते. तर मी आज आपणाला या व्हिडिओमध्ये काही अशा गॅजेट मागवलेल्या आहेत, काही अशा वस्तू मागवलेल्या आहेत ज्या आपल्याला दोन दिवस सहज आपण ट्रॅकिंग करू शकतो त्या वस्तूंच्या, त्या गॅजेटच्या साहाय्यानं. तर चला तर मग मित्रांनो, आपण या घनदाट जंगलामध्ये जाणार आहोत. चला.
तर मित्रांनो, आपण भरपूर प्रवास केलेला आहे आणि मला तर भूक लागली आहे. ज्या आपण इंटरनॅशनल वस्तू म्हणजे गॅजेट मागवल्या आहेत त्या मी तुम्हाला कशा प्रकारे त्याचा उपयोग या ठिकाणी आपण करू शकतो, कारण की आपण जर तसं पाहायला गेलं तर सध्या निसर्गामध्ये पावसाळा चालू असल्या कारणाने इथे कोणत्याही प्रकारचे आपल्याला ज-, जळण्यासाठी कुठल्याही प्रकारची लाकडं किंवा कुठलंही साधन नसल्या कारणाने मी आज अशा वस्तू मागवलेल्या आहेत की ज्या आपल्याला इथे आपण जेवण करून खाऊ शकतो. तर मित्रांनो, आपण ज्या इंटरनॅशनल गॅजेट मागवलेल्या आहेत, ज्या आपल्याला इंग्लंड, अमेरिका, फ्रान्स, जर्मनी अशा ठिकाणी ट्रेकिंगला गेल्यानंतर भरपूर लोक या वस्तूंचा उपयोग करतात, त्या वस्तू मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. ते पाहू शकता तुम्ही, हे आपण फ्लिपकार्टवरून वस्तू मागवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता गॅजेटमध्ये ही सर्वात पहिलं जी वस्तू मागवलेली आहे आपण, त्याच्यामध्ये निश्चितच आपल्याला पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही वस्तू छोटी आहे परंतु अतिशय महत्वाची आणि कामाची आहे ही. हा आपण पाहू शकतो या ठिकाणी हा आहे आपला इंटरनॅशनल स्टोव. याच्यावरती आपण तीन ते चार माणसांचं सहजरित्या जेवण बनवून घेऊ शकतो आपण.
दाखव दाखव.
अतिशय महत्वाची वस्तू आहे ही.
तर मित्रांनो, हा आपण पाहतो हा आहे एल पी जी गॅस, जो आपण घरामध्ये आपल्या घरगुती सिलेंडर जो आपण पाहतोय तो साधारणतः चौदा ते साडे चौदा के जी पर्यंत आपल्याला घरामध्ये येतोय. परंतु हा एकदम छोटा दोनशे पन्नास ग्रामचा हा आपण सिलेंडर मागवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याला ही अशा प्रकारे शेपटी दिलेली आहे आणि हा आपण छोटा सिलेंडर या छोट्याशा गॅसला आपण कनेक्ट करणार आहोत. कनेक्ट करण्यासाठी सुद्धा अतिशय सोपी पद्धत दिलेली आहे, मी दाखवतो आपल्याला. पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी हा सिलेंडर आहे. इथेही तुम्ही पाहू शकता हा अशा प्रकारे इथे एक खाचा दिलेला आहे आणि याच्या आतमध्ये आपल्याला हा सिलेंडर होल आहे आणि इथे हा याचा पाईप आहे, हा याच्यामध्ये टाकून आपल्याला फिट करायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हा फिट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा याचा आपण लायटर पाहतोय, लायटर या ठिकाणी दिलेला आहे. हा गॅस ऑन ऑफ करण्यासाठी या ठिकाणी ज्याप्रमाणे आपल्या गॅसला बटन असतो त्याचप्रमाणे सर्व सोपी पद्धत दिलेली आहे या ठिकाणी. चला तर मग पाहूया कशा प्रकारे हा पेटून पेटतो आपल्याला. तर मित्रांनो, हा स्टोव आपण पूर्णपणे फिट करून घेतलेला आहे. मलाही भूक लागलेली आहे, तर आपण या ठिकाणी यम्मी मॅगी बनवणार आहोत. तर चला तर मग आपण मॅगी बनवण्यासाठी पाणी घेऊन येऊया. पाहू शकता पाणी किती स्वच्छ आहे या ठिकाणी. ही निसर्गाची देणगीच मी तर म्हणेन. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा हा स्टोव आपला ऑन करून घेऊया, पाहूया. पहा, अतिशय कमी जास्त या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे पर्याय, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण पाहू शकतो ही आग या ठिकाणी चालू झालेली आहे. एकदम अतिशय स्वच्छ आग आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दिसत असेल. चला तर मग आपण सर्वप्रथम या ठिकाणी पाणी ठेवून गरम करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता पाणी आता गरम होत चाललेलं आहे, त्याच्यामध्ये आपण यम्मी मॅगी टाकणार आहोत.
जवळ घे जरा खाली कॅमेरा, नाही तर झूम कर. पाणी दाखव आपला उकळलेला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाणी पूर्णपणे उ-, या ठिकाणी उकळ आलेलं आहे. त्याच्या आतमधले सर्व बॅक्टेरिया म-, संपून गेलेले आहेत. आता आपण ही मॅगी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. Yummy yummy tummy tummy. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता छान प्रकारे या ठिकाणी सुगंध आलेला आहे मॅगीचा आणि मलाही भूक भरपूर लागलेली आहे. आणि निश्चित आपण पाहू शकतो याच्यामध्ये आपली एक फायद्याची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची निसर्गाला हानी होत नाहीये. उहू! आपली मॅगी या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मग टेस्ट करून पाहूया. पाहू शकता सुरेख आणि गरम या ठिकाणी मॅगी, अतिशय सुरेख आणि मस्त या ठिकाणी मॅगी आपल्याला पाहायला मिळाली. या निसर्गामध्ये निसर्गाचा मनमुराद आनंद घेताना आपण कुठे काही खात असताना अतिशय सुरेख आणि चविष्ट आपल्याला तो, तो पदार्थ लागतो नेहमी.
खूप थंड पाणी आहे या ठिकाणी मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला एक टिप देणार आहे, ती म्हणजे जर तुम्ही जंगलामध्ये कुठे जर चुकला असाल तर निश्चितच तुम्हाला एक उपाय म्हणून मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही ज्या वेळेला चुकाल त्या वेळेला सरळ पाण्याच्या प्रवाहाने आपण खाली उतरायचा, म्हणजे ती वाट आपल्याला डोंगराच्या खाली नेऊन पोहोचवते. तर मित्रांनो, या अतिशय दोन छोट्या गोष्टी आहेत, पण यांचं कार्य भरपूर मोठं आहे, कारण की या दोन गोष्टींच्या मुळे निसर्गाची कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही, म्हणजे आपल्याला लाकडं वगैरे जाळायला लागणार नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये कुठेही निसर्गामध्ये आग वगैरे पसरण्याची शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे या दोन गोष्टी मी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये वापरलेल्या आहेत. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला निश्चित आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.